अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
खेड तालुक्यातील मांजरेवाडी गावातील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या खून प्रकरणी आपली कैलासवासी अपेक्षा मांजरे हिस न्याय देण्यासाठी कॅन्डल शांतता मोर्चा आयोजित केला होता. हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष, तरुण तरुणी रस्त्यावर उतरली. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, फास्ट ट्रॅक न्याय मिळालाच पाहिजे, यासाठी जनता रस्त्यावर, पोलीस प्रशासन व सरकारकडून अपेक्षा.
शब्दात सांगू शकत नाही. अपेक्षेचा काय गुन्हा होता? अपेक्षाने कोणासाठी वाईट पाहिलं होतं? अगदी अपेक्षाला मी रोडवरनं जाता येता पाहणारी अपेक्षा, अगदी पहिलीपासून पाहिलेली अपेक्षा, आज ती अकरा बारावीला गेली आणि अगदी फुलणारी कळी चुरडली गेली. काय तिची चूक होती? आई वडिलांच्या खांद्यावर खेळलेली अपेक्षा.
आरोपीला फाशी, अपेक्षाला न्याय, अपेक्षाला न्याय, या आरोपीला फाशी, या आरोपीला फाशी, अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, अपेक्षाला न्याय, अपेक्षाला न्याय, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, अपेक्षाला न्याय, अपेक्षाला न्याय, अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आरोपीला फाशी द्या, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी, फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. या नराधमाला फाशी द्या, या नराधमाला, या नराधमाला, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या,
आपण सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करायचं आहे अशी आपल्या सर्व तालुक्याच्या वतीनं सर्व माता भगिनींना विनंती असेल. हे बघा, वेगवेगळे.
साहेब यांनी तुकाराम बीज निमित्त देहू येथे तुकाराम महाराजांचे घेतले दर्शन, तसेच देहू येथील संस्थांच्या वतीने त्यांना संत तुकाराम महाराज या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.